बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर हा बंद मागे घेण्यात आला. बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीची पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व महिलांनी काळ्या फिती लावून व बांगड्या दाखवून निषेध केला. या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील गांधी पुतळा येथे महाविकास आघाडीच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अन्य घटक पक्षाचे देखील पदाधिकारी सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
राजीनामा द्या. या फडतूस गृहमंत्र्याचा करायचं काय? अरे, या गद्दार सरकारचं करायचं काय? बदलापूर घटनेचा.
या महाराष्ट्रामध्ये जी अत्यंत बिकट आणि भयानक परिस्थिती आपण सर्वजण अनुभवतो आहोत, परवा बदलापूरला झालेली घटना ही ह्या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या ज्या भावना आहेत त्या दर्शवणारी ही घटना आहे. एका महिलेला आपल्या मुलीला त्या ठिकाणी अत्याचाराला सामोरं जावं लागलं, याचा गुन्हा दाखल करण्याकरता एका गर्भवती महिलेला जर 12 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून राहावं लागत असेल, मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुर्दैवी प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडू शकत नाही. आणि त्यामुळे आता राजकारण्यांच्या, सर्वसामान्य माणसांच्या भावना आता याच्यामध्ये कशा आहेत, त्या बोथट झाल्या आहेत का, असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागला. आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वच पक्ष आणि सर्व सर्वसामान्य जनता आज रस्त्यावरती येऊन त्या ठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त करतो. या घटनेचा किती निषेध केला पाहिजे हे कमी आहे. आणि असं असताना हजारो लोक जेव्हा त्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आंदोलन करत होते तेव्हा सरकारचे प्रतिनिधी सुद्धा त्यांना भेटायला जाऊ शकत नाही. मला असं वाटतं की हे सरकारचा फार मोठा नाचक्की या सर्व प्रकरणामध्ये घडलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि या सरकारने तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सजा देऊन त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर्वसामान्य माणसांची आणि आमच्या कार्यकर्त्यांची या विषयावरती भावना आहे.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.